तर हॅलो गाईज, मी तुम गण किमी त्यांच्या मम्मीचे मामा पाय मम्मीचे बाबा, आमची किमी रडकी.
त्यांना बोलून देत तुला. नाव सांग.
तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा चौथा दिवस आणि आज आम्ही दोन ठिकाणी चाललेलो आहे, आमच्या किमी त्यांच्या मामांची इथं आणि आत्यांची इथं. तर पा पालीला आत्यांची जायचे, सानपाड्याला तुर्भ्याला आमच्या किमीच्या मामा त्यांचे जायचे. तर चला गाईज निघूया आपण दोन्ही जागेवरती जायला, चला या. आणि मामांची तरी काय आम्ही उद्या जाऊच, मम्मी मी आणि जागरणाला मी जाणार आहे आत्यांची इथंच. तर चला गाईज आता आपण जाऊया, गाडीत बसूया आणि मग आपला प्रवास सुरू करूया. चला तर चला निघूया आपण. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर घरी राजदादा आणि नाना आहेत, ते पाहुणे बिवणे आल्यास थांबवतील बरोबर. तर आम्ही निघतो आता. तर चला गाईज जाऊया. आम्ही आलेलो आहे तुर्भ्याला किमी त्यांच्या मामांची ते. आता दर्शन घेऊया, मग नंतर तुम्हाला ओळख करून देतो त्यांची. या पहिलं दर्शन घ्या. ती का रडतंय? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता दर्शन वगैरे घेऊन चाललेलं आहे. आता सगळ्यांना दर्शन घेऊ दे, मग नंतर ओळख करून देतो तुम्हाला सगळ्यांची त्यांच्या. तर चला काही जाता आपण मग पप्पा वगैरे ना दर्शन घेऊन देऊ.
जेवा आता हा?
नाही जेवण.
नाही नाही, जेवण आहे झालेलं आहे, जेवा. आय, काय?
काय आलंय? काय आलंय? फिरायला जायचं बोलते, फिरायला जायचं.
तर आम्हाला ड्राय फ्रुट्स खायला दिलेले आहेत, ते खाऊन घेऊया. चला या. ड्राय फ्रुट्स शरीरासाठी चांगले असतात. तर चला या खाऊन घेऊया. या
मी पाणी दे, पाणी नाही घेतो घेतो घेतो.
बघ त्यांचा पप्पा पण कसला भारी आहे बघा ना. आणि हा आमचा बंटी दादा, हा पण ब्लॉगर आहे. दुसरा चिवडा तुम्ही पण खायला संत पण आहे.
काय बघू शकता किमी त्यांचा गण किमी त्यांच्या मामाचा गणपती बघू शकता. डेकोरेशन पण कसलं भारी केलेलं आहे. आणि हे ते किमीचे मामा आणि हे किमीचे पप्पा आहेत.
बाहेर पण नाही करून देत त्यांना.
आता हे अशीच करते ती.
आणि हे आहेत किमीचे बाबा.
बाकी काय नाही तिचा.
बाबा इकडे बघा, हे आहेत किमीचे बाबा आणि ही आहे किमीची आई
हे बघा ताई, तुम्हाला दादी दादी किमीची
दादी आणि ही आमची चांगबाई किमी.
किमी सांगू बाय.
आणि आमच्या आई तर माहितीच असेल तुम्हाला. आणि मम्मी तूच चांगबाई,
तू सांगू बाय, सांगू बाय.
तूच सांगू बाय बा.
तू बघ ती बघ.
जा जा, तयारी करते जा.
तूच चांगबाई, तूच चांगबाई ना तूच.
चल तुझी बॅग घे, बॅग बॅग घे, तुझी बॅग घे, चल.
बघू शकता हा बाई बैगन आणि हा गणपती बाप्पा. तर त्याला काय आता आपण निघूया घरी. चला तर त्याला काय आता मी चाललो गावाला. तर त्याला आता आम्ही चाललेलो आहे पालीला. आणि चला जातो.
जेवलेली नाही
हो रे, ये तू आता. हा? आता एक दिवशी सावकाश ये मस्त.
हा
किती वेळा पाय पडतो यार.
पडू दे, पडू दे.
तो पाय पडतो बरोबर.
तर चला आता आपण जाऊया पालीला.
याच्यामध्ये येण्यासाठी
चला
बाय.
येण्यासाठी. ए, चालली का?
चला बाय बाय.
चाललीस?
तर चला गाईज.
काय माहिती काय करतोय आता.
किमी तू येत आहे ना?
ये बाबा.
किमी.
किमी तू येत आहे ना?
तुम्ही तिकडे बघ. बाय कर बाय.
गाईज आम्ही पोचलेलो आहे प- पालीला आणि बघू शकता माची कसली भारी दिसत आहे. बघा कसलं भारी व्ह्यू दिसतंय बघा ना. आम्ही पोचलेलोच आहे तर पालीला. आता आत्यांचे जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि मग घरी निघूया. बकऱ्या बघू शकता हा, हा करतात. तर चला गाईज आता आपण जाऊया आत्यांच्या. चला आम्ही आत्यांच्या इथं तर थोडस चालत चालत जायचे आणि तिथंच घर आहे. तर चला गाईज आता आपण जाऊया आत्यांच्या इथं, दर्शन वगैरे घेऊ. चला या. आणि इकडे बघू शकता मंदिर आहे दत्ताचा. आणि आमची किमी झोपली, एसी होती ना गाडीत म्हणून झोपली ती. तर आता इथनंच गेल्यावरती आत्या त्यांचा रोड आहे, म्हणजे आत्या त्यांचं घर आहे तिथं. चला या. शकता घर.
गोल्डमॅन बाई, काय प्रकार?
बाबा काय प्रकार?
ए, गेला तू. कोण गेला? आ, किमी आली.
अरे कार्तिक, तुम्ही जेवण करा सांगितलं का? जेवण जेवायचा टाइम आहे का?
हा मग म्हणजे आम्ही जाऊ का घरी?
हा, येता.
आम्ही जातो बघा, अशी बोलते आम्हाला आत्या, अशी करते ही.
तिला घ्या ताई, तिला घ्या. आमचं
नाही नाही, टाकायचं. नाही तर कधी झोपली? वाशिम झोपली.
अरे गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
वाशिम झोपली.
आणि हो बघ
काय मला मी तोंड नाही धुतला अजून.
कधी आला? कमी कधी आला?
तोंड नाही धुतला, आंघोळ धुणार बुरसा प्रिपेअर का? बघू शकता किटकू किटकूचे पोरा प्रिपेअर करतात. थांब.
थांब.
हे बघू शकता आमच्या गौरी दीदीची ड्रेसिंग फुल राडा.
शेण कर.
आणि यो आणि तो तिकडे छपरी,
ए छपरी नाही.
छपरीच असतो छपरी. आणि भावेश दादा आमचा, समीर नाना आणि श्रीमंत दगडू शेठ
हलवा.
आलोय. बघू शकता हे ड्राय फ्रुट्स उचलतोय. डेकोरेशन बघू शकता कसला भारी बनवलंय ना. दगडू शेठ हलवाई आरपी दादांनी बनवलाय आणि गौरी दीदीने आणि भावेश दादा.
गौरी बघायला ठीक आहे.
तर चला आता नाश्ता करून घेऊ. मला तर बाय बा मला काय भेटलं नाही तरी चालेल, पण आपली ही पाहिजे चकली फुल राडा. तर काय थोड्याच वेळात आरती होणार आहे आणि आरती करतो, जेवतो आणि मग जातो आमच्या घरी. आम्हाला पत्ते पण खेळायचे आहेत ना. आणि थांबा एकाची भाषा दाखवतो. बोल रे भाई. <laughs> एक दोन तीन चार बोल.
एक दोन तीन चार पाच छे सात.
कशी वाटली भाषा मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
केमी पण हसत बघ.
की मी बघा.
जय देव लंबोदर पीतांबर फणीवर कंदना, सरतुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लव लव ते विक्राळ ब्रह्मांडी माळा, तुझे कंठ काळ त्रिभुवन.
ज्वाळा लावण्य सुंदरी जय देव जय देव. गंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ भावे देवलगा जय देव. देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा सेनाई चारी संभळे परंतु न बोलले काही ताई विवाद करिता.
हे मित्रांनो, माझा आवाज आहे का कमेंट मध्ये सांगा.
नाव सांग, नाव सांग.
My name is Moni Sriram Pawar.
एक दोन तीन
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह की बारा तेरा ग्यारह सोलह की अठारह.
नको उलटा नको उलटा ए.
उलटा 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 उलटा.
उलटा उलटा. डोकं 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 डोकं.
ते बघा, माझी मी डोक्यावर उभा आहे.
कसा वाटला?
कसं वाटलं कमेंट मध्ये सांगा.
किमी.
तीन.
तर काय आरती वगैरे झाली, जेवलो वगैरे आणि सगळीकडे जाऊन पण आलो आम्ही सानपाड्याला, परत आत्यांची इथं पण. उद्या आम्हाला मामांच्या इथं जायचंच आहे. अं, तर उद्या तर मी ब्लॉग काढीनच आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye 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 Jagruti दीदी, बाय हॅलो, बाय बाय बाय
Bye.
हो ए.
दादा, चला बाय
Bye.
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 पप्पाचं काय, पप्पाला बाय नाही करू शकत कारण की पप्पा आमच्याच पाठी येतात आणि मम्मी आणि आत्या पण आमच्याच, आत्या आणि आई सॉरी ते आमच्याच पाठी येतात. तर त्याला काय जातं, आपण जाऊया घरी. चला बाय.